मुक्ताईनगरमध्ये दिवाळीमध्ये असलेला धुमाकूळ घातलेल्या चोरांना काही कामांमध्येच मुक्ताईनगर पोलिसांनी चोरांना काबीज केले होते चार दिवसांच्या कोंबडिंग मुक्ताई मुक्ताईनगरच्या काही चोरट्यांना नाशिक येथून मुक्ताईनगर एल सी बी पथकानं पकडून मांडल्याची निदर्शनात आली माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांच्या घरामध्ये झालेल्या चोरीच्या चार दिवसांमध्ये चोरांना काबीज केलं ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून असलेल्या मालाचं हस्तांतरित करण्यात आले पोलीस अधीक्षक यांनी त्यावरती तात्काळ कारवाई करण्याचं ठरवलं असताना लगेच कारवाई झाल्याचं निदर्शनच येऊ लागलं पोलीस फक्त आमदार खासदार यांच्या सोयींचा उलगाडा लावतात का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून करण्यात येतोय मुंबई मध्ये एक नंबर वरती काम करणारी महाराष्ट्र राज्य पोलिस यंत्रणा एक नंबर ठरली आहे परंतु मुक्ताईनगर मधील काही लोकांचं असं निदर्शनास येते आमदार आणि खासदारांच्या उलगडा केला जातोय मग सर्वसामान्य नागरिकांच्या दुचाकी घरातील घरफोडी सोन्याची चोरी या संदर्भात अजूनपर्यंत कुठलाही उधळा मुक्ताईनगर पोलिसांनी केल्याचं दिसून येत नाही अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये जोरदार सुरू आहे स्वागत करू आणि म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी निवेदन दिलं आहे आपल्या मुक्तानगरचे कार्य सम्राट आमदार चंदूभाऊ पाटील या ठिकाणी आज आम्हाला इथे भेटले आणि त्यांनीसुद्धा त्यांनाही आम्ही हे कैपित मांडली तेही बोलले की भाऊ मी या संदर्भात आवाज उठवलेला आहे आपणसुद्धा आवाज उठवला कारण आमचे जे लोक आहे गरीब लोक आहेत कष्टकरी शोषित लोक आहे तळागडातले लोक हे दलित समाज आमचा आणि त्यांचे असं शोषण करत असेल त्यांची दिशाभूल एकाच खडशांनी केलेली असेल तर याचा निषेध म्हणून आज आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी छेडत आहे आणि आपल्या माध्यमने विनंती करतो मीडियाला सुद्धा की आपण हा विषय लावून धरला तर त्यांना निश्चितच न्याय मिळेल यासाठी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही रस्त्यावर उतरलेली आहे डॉक्टर आंबेडकर आजच्या वेळेस पण आपण या विषयावर आंदोलन केलं होतं निवेदन दिलं होतं त्यानंतर एकनाथराव खडसे यांच्याकडून मीडियाला असं स्टेटमेंट आलं होतं की ही जमीन नियमानुसार खरेदी करण्यात आलेली आहे असं त्यांच्यानुसार खरेदी केली असले ठीक आहे परंतु नियम काय सांगतो अगर तुम्ही त्या साखर कारखान्याच्या नावावर ती जमीन घेतलेली असेल तर त्या ठिकाणी साखर कारखाना झाला पाहिजे आणि त्या लोकांना जे जमीन घेताना सांगितलं गेलं की या ठिकाणी साखर कारखाना तयार झाल्यानंतर तुमच्या लोकांनी मी समावेश केला जाईल म्हणजे नोकरीमध्ये त्या ठिकाणी काही भरती होऊ सांगणार आज इथे आय आठवले गट हे जे आहे काही महार जमीन जे माजी मंत्री आहेत एकनाथराव खडसे यांनी घेतल्याची आणि परत देत नाही अशी निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे का या प्रकरणामध्ये मला बऱ्याचशी माहिती आहे कारण मधल्या काळामध्ये या प्रकरणासंदर्भात मी तक्रारी कलेक्टर मोध केल्या होत्या तापी पूर्णा शुगर अलाइड लिमिटेड कंपनी नावाने एक त्यांनी एक कारखान्याच्या नावाने कंपनी उभी केली होती ज्याच्यामध्ये एक साखर कारखाना ते मानपूर शिवारामध्ये उभा करणार होते त्यात एक आठदार डायरेक्टर होते त्याच्यामध्ये जगवानी होते खडसे होते खडसेचे हो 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 फॅमिलीचे लोक होते माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब होते आणि तिथे काहीतरी एकदम कवडीमोल भावाने त्या शेतकऱ्याची जमीन त्या टायमाला कारखाना होता म्हणून काही शेतकऱ्यांनी दिली पण होती पण आजपर्यंत सत्याऐंशी एक्कर जमीन नव्वद एकर जमीनच्या आसपासची जमीन आहे ती ती जमीन आजपर्यंत घेऊन तिथे कारखान्याचा उद्देश सफल झालेला नाही हे जमीन घेऊन त्यांना किमान वीस वर्ष माझ्या माहितीनुसार पंधरा ते वीस वर्षाचा कालावधी झाला आहे आज आजपर्यंत कारखाना होऊ शकलेला नाही काही लोकांच्या नावाने शेअर पण आम्ही करतो अशा पद्धतीत त्या काळात त्यांनी सांगितलं होतं आणि यातला एक ग्रस्त रस्ता होता की तो जमीन यांना विकायला तयार होता ग्रामसेवक होता तो त्याचं नाव आता मला आठवत नाही पण त्या टायमाला त्याच्या नावाने सर यांनी नोटीस काढली होती देशदूत एका पेपरला की तुम्ही दिली नाही आम्ही जबरदस्ती घेऊ असा काही कोणाला तो अधिकार नसतो पण तशी त्या टायमाला ते मंत्री त्या टायमाला त्यांची पॉवर सुद्धी होऊन अशा पद्धतीने ती जमीन त्याच्याकडून घे भडकवली असं मला दुर्दैवाने म्हणावं लागेल पण तिथे आजपर्यंत कारखाना झालेला नाही आहे ह्या लोकांच्या ज हातातोडाचा घास जो होता ज्या लोकांची उद्याचं उदरनिर्वाहाचं जे मुख्य साधन होतं मग महारीवतन असेल किंवा तिथल्या अनेक लोकांचे असेल किंवा लेवापाडील बांधवांची काही जमिनी होत्या काही सगळ्या समाजात जमिनी होत्या अशा जमिनी यांनी घेऊन आज ती जमीन तिथे पडीक आहे पण आता मला हे अडोकमत साहेबांनी जे नवीन माहिती दिली की त्याच्यावर पी एम किसानचंही ते लाभ घेताय की विविध योजनांचा नुकसान भरपाईचा लाभ घेता हे माहिती आता मला नव्याने घ्यावा लागेल ते घेताय की नाही घेताय तर ही जमीन खऱ्या अर्थाने गिरीश महाजन साहेबांनी ज्या पद्धतीमध्ये तिथे तो कारखान्याचा उद्देश सफल होत नाही म्हणून ज्या पहिला जमीन मालक होता त्याला जमीन परत करण्याचा जो मोठापणा मनाचा दाखवला तो साहेबांनी पण दाखवला पाहिजे कारण आता ते कोरेगाव पार्कवर आहे मोठ्या मोठ्याने बोलत आहे कारण त्यांना उकड्या फुटल्या आहे कारण त्या बहुतेक भोसरी प्रकरणात ते त्यांची विकेट गेली आहे त्यांना असं वाटतं आता कोणाची विकेट राहिली नाही पाहिजे पण ते प्रकरण हे प्रकरण वेगळं आहे त्या प्रकरणात ते स्वतः मिनिस्टर होते त्यांनी स्वतः मिटिंग बोलवली होती स्वतःच आपल्या स्वतःच्या पत्नीच्या नावाने जमीन खरेदी केली होती हे सगळं प्रकार ते डामा झालं होतं अजितदादाच्या संदर्भात असं काही झालं आहे असं मला जा वाटत नाही पण हे पण प्रकरण जे आहे हे काही मी याचं समर्थन नाही करत आहे पण मग काहीतरी प्रकरण झाल्यावर आपण बोलायचं पण त्याच्यापूर्वी सत्याऐंशी एकर नव्वद एकर जमीन जे गोरगरीब पीडितांची जमीन तुम्ही घेतली असताना त्यांना पीडित म्हटलं पाहिजे त्यांची हक्काची जमीन तुम्ही घेतली पन्नास हजार रुपये भावन घेतली ती आज ती जमीन किमान माय माहितीनुसार वीस लाख रुपये स्क्वेअर एकर जमीन आहे ती जमीन त्यांना परत केली पाहिजे ना ते त्यांचे उदरनिर्वाहाचं साधन आहे ती या लोकांना आंदोलन करण्याची गरज पडते आहे तोपर्यंत आपल्या संवेदना जर मेल्या असतील तर तुम्ही लोकनेते म्हणायच्या लायक नाही आहे तुमच्याकडे ऑलरेडी दोन चारशे पाचशे एकर जमीन असेल आता ती जमीन जी एकशे सदतीस कोट रुपये ते बी शंभर एकरची आसपास जमीन आहे नव्वद एकर जमीन आहे किती पण जमिनींची जी स्वतःची जमीन आहे जी ओढी लोक जमीन एवढी जमीन असताना ह्या जमिनीचा अट्ट कशाला गरीब लोकांच्या ह्या आमच्या दलित बांधवांना आमच्या बांधवांना जर आंदोलन करावं लागतं एखाद्या जमिनीच्या पाच एकर तुकड्यासाठी इथं हे दुर्दैवी बाब आहे आपण लोकनेते जर स्वतःला म्हणत असाल तर मोठ्या मनाने जमीन परत करा आणि याविषयी थांबवा या निमित्ताने त्यांना हे सांगेल आणि सरकारने पण याच्यात लक्ष घातलं पाहिजे मधल्या काळात अशाच पद्धतीने जे अडकमोल साहेबांना आता सांगितलं त्यांनी की मी रिस्तर जमीन खरेदी केलेली आहे तुम्ही बोलला आहे मी रिस्तर जमीन खरेदी केली आहे तर मधल्या काळात सौद्याच्या एका सावकाराने बी शंभर एकर जमीन लोकांची रिस्तरच खरेदी केली होती पण ते सावकाराने खरेदी केली एडीआरए कन्फर्म करून ती जमीन त्या त्या लोकांना परत करण्याचं काम त्या केलं आहे सरकार नाही याच्यात लक्ष घालून या लोकांना ही जमीन परत करू या लोकांना न्याय देण्याचं काम बी सरकारने केलं पाहिजे ही विनंती मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आपल्या माध्यमातून मागतो माननीय मुख्यमंत्री सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट